सर. यानंतर आझाद समाज पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सन्माननीय कांतीलालजी ठोकळे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं. दोन मिनिटं सर्वांनी घ्यावं.
जय भीम सर्वांना. सर्व बहुजन महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो आणि आज या ठिकाणी आपले नेते भाई चंद्रशेखर आझाद या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत आणि ते आपल्याला जी जबाबदारी द्यायची ते महिन्यातील तीस दिवस नाही, एकही दिवस घरात बसत नाहीत. प्रत्येक दिवस आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसत असेल की भाई एकही दिवस घरात बसत नाहीत. प्रत्येक दिवस भाईचा आपल्यासाठी, आपल्या समाजासाठी, बहुजन समाजासाठी असतो. त्याच पद्धतीने आपणही सर्वांनी जी भाईने जबाबदारी देईल ते आपण आपलं कर्तव्य म्हणून अगदी आझाद समाज पार्टीचा रिझल्ट महाराष्ट्रात कशा पद्धतीने येईल हे सर्वांनी आपल्या ध्यानात घेऊन शंभर टक्के भाईंना खात्री देऊया आपण की आझाद समाज पार्टी महाराष्ट्रातून नक्कीच रिझल्ट देईल. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर.